साहेब आपल्या रक्ताच्या नात्यातील लोक स्वार्थासाठी आपल्याला सोडून गेले मात्र आपण घाबरू नका आम्ही आपल्या सोबत आहोत रक्ताने पत्रावर लिहिलेली आता हा भंडारा जिल्ह्यातील एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने आपले सर्वस्व असलेल्या शरद पवार यांना लिहून दिले आहे एकीकडे सत्तेसाठी खासदार शरद पवारांना एक एक करत आमदार सोडून अजित पवारांच्या गटाकडे जात असताना भंडारातील एका सामान्य कार्यकर्त्याने स्वतःच्या रक्ताने शरद पवार यांना हमी देत धीर दिल्याचे बोलले जात आहे भंडारा पवडी विधानसभा प्रमुख अजय मिश्राम यांनी हे रक्ताद्वारे पत्र शरद पवार यांना लिहून दिले आहे नुकतंच बारा डिसेंबर शरद पवार यांचा वाढदिवस झाला होता त्या दिवसापासून चोवीस डिसेंबर पर्यंत हा वाढदिवस पंधरवाडा शरद पवार गटाकडून राबविला जात आहे यात प्रमुख कार्यक्रम म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे अशातच अजय मिश्राम यांनी रक्ताने लिहिलेले पत्र व्हायरल झाल्याने जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट झाली फुटीने शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट तयार झाले असे दोन्ही गटाद्वारे कार्यकर्त्यांची आपल्याकडे गर्दी वाढविण्यासाठी ओळखाड सुरू आहे दरम्यान अशातच अजित पवार सत्तेत सामील झाल्यानंतर बहुसंख्य कार्यकर्ते अजित पवारांकडे ओढले जात आहे त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला कार्यकर्ते मिळायला अडचण होऊ लागली आहे ज्यात जे उरलेले कार्यकर्ते शरद पवार गटाला लाभले आहेत तेही सोडून जाऊ नये म्हणून अजय मिश्राम यांनी समोरीच्या संदेश देण्यासाठी हे रक्ताने पत्र लिहिल्याचे अजय मिश्राम यांनी सांगितले आहे बारा डिसेंबर रोजी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवस नुकतंच आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसने साजरा केला सोबतच आम्ही रक्त शिबिराचे पण आयोजन केलेले आहे त्याच्यामध्ये दोन दोनशे रक्त थैल्या आम्हाला जमा करायच्या आहेत सोबतच भाजपा भाजपाच्या जबाबद्रामुळे आमच्या पक्षाचे अजित पवार साहेब हे आमच्या पक्षातून सोडून गेलेले आहेत त्यामुळे सर शरदचंद्र साहेबांना मोठा धक्का बसलेला आहे नात्यातील नात्यातील विषयातील लोक त्यांना सोडून जात असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये काही लोक नाराज आहेत त्यांना धीर देण्याकरता आम्ही आज शरदचंद्रजी पवार यांना आपल्या रक्तानी पत्र लिहिलं आहे की त्यांच्यासोबत आम्ही आहो जरी नात्याचे रक्ते सोड सोडून गेले असतील तरी त्यांना आमच्यासारखे कार्यकर्ते निष्ठावान सोबत आहोत त्यांनी खचून नाही जाता पुढची निवडणूक लढ निवड निवडणूक लढावी आम्ही त्यांच्यासोबत असतो आमच्या भंडारा विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत अजयजी मेसराम ते चांगला आता आपल्या राष्ट्रवादीसाठी म्हणजे शरद पवार गटासाठी चांगला कार्य करत आहेत आणि एक आपुलकी जे नात्याने शरद पवार साहेबांना रक्ताच्या एक पत्र लिहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि खूप चांगला कार्यक्रम आहे हा आणि यामुळे कसं व्हायला आमचे जे कार्यकर्ते आहेत ते डग डगमगलेले आहेत म्हणजे खचून गेलेले आहेत त्यांना आम्ही एकटे त्यांनी एकटा सोबत आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यानंतरसुद्धा आम्ही मजबूतीला जिल्ह्यामध्ये जे कार्य करत राहू